तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतरून मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे आता पालिका आणि स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी ॲक्शन मोडवर आलेले पाहायला मिळतात. खरं तर पक्ष बळकट करण्यासाठी ठाकरे प्रयत्नशील असल्याचं पाहायला मिळते. तर त्यासाठीच आता पक्षात काही संघटनात्मक बदल हे करून राज ठाकरे यांनी भाकरी फिरवल्याचं पाहायला मिळते. मग एकूण राज ठाकरे यांनी यात कोणते निर्णय घेतलेत आणि तसंच कोणाकडे कोणतं पद हे सोपवलेले याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्याकडून पक्ष संघटनेमध्ये अनेक बदल ह्याच करण्यात आलेले आहेत. तर राज ठाकरे यांच्या उपस्थितीत रविवारी रवींद्र नाट्य मंदिरात मनसेची बैठक पार पडली. त्यावेळी राज ठाकरे यांनी मनसेतील नवीन पदं आणि पदाधिकाऱ्यांची घोषणा यात केलेली. तर त्यानुसार फक्त विभाग अध्यक्ष असलेल्या मनसेत आता शहर अध्यक्ष आणि उपशहर अध्यक्ष या नव्या पदांची निर्मिती करण्यात आलेली. तर मग आता कोणाकडे कोणतं पद हे सोपवलं गेले हे पाहिलं तर मुंबईच्या शहर अध्यक्षपदी संदीप देशपांडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर दक्षिण मुंबईच्या उपशहर अध्यक्षपदी यशवंत किल्लेदार, तर मुंबई पश्चिम उपनगराची जबाबदारी कुणाल माईनकर आणि मुंबई पूर्व उपनगराची जबाबदारी योगेश सावंत यांच्याकडे देण्यात आलेली. तर याशिवाय राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे यांच्याकडे पाहिलं तर मनसेच्या सर्व शाखाध्यक्षांची जबाबदारी ही सोपवण्यात आलेली. तर याशिवाय बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, अविनाश अभ्यंकर यांच्यासह आणखी काही नेत्यांना मनसेच्या केंद्रीय समितीत स्थान देण्यात आलेले. तर ही केंद्रीय समिती मनसेतील सर्व पदाधिकाऱ्यांच्या कारभारावर देखरेख ठेवेल असं राज ठाकरे यांनी यात सांगितलेले. तर केंद्रीय समिती ही सर्व विभाग अध्यक्षांवर लक्ष ठेवेल, ज्यात बाळा नांदगावकर आणि अविनाश अभ्यंकर यांच्याकडे मनसेची केंद्रीय समितीची विशेष जबाबदारी ही असणार आहे. तर मुंबईच्या विभाग अध्यक्ष यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी नितीन सरदेसाई यांच्यावर विशेष जबाबदारी ही असणार आहे. तर काय करायचं, कसं करायचं त्याची आखणी 2 एप्रिलपर्यंत सर्वांना मिळेल. शहर रचनेत कामांची रचना आहे, काय करायचं आणि काय नाही करायचं हे सांगितलं जाईल असं राज ठाकरे यांनीच सांगितलं. ज्याला जे काम दिलं तेच करायचं, त्यामुळे भांडणं ही कमी होतील अशा सूचना राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत. तर अनेक गोष्टी या साचलेल्या आहेत, ते सर्व गुढीपाडवा मेळाव्यात मी बोलेन असं राज ठाकरे यांनी सांगितले. दरम्यान ठाण्यात मनसेची जबाबदारी कोणाकडे असेल हे पाहिलं तर ठाण्यात विभाग अध्यक्षांसाठी प्रकाश भोईर व राजू पाटील व अन्य महत्त्वाचे नेते असतील. तर ठाणे महापालिकांतील उपविभाग अध्यक्षांसाठी पुष्कर विचारे, गजानन काळे व अन्य पदाधिकारी समन्वयक असतील. तर अविनाश जाधव हे शाखाध्यक्षांसाठी एक निरीक्षक म्हणून काम करतील.
तर दरम्यान मनसेचा गुढीपाडवा मेळावा हा 30 मार्चला होणार आहे. तर मुंबईतील छत्रपती शिवाजी पार्कवर हा मेळावा होईल. तर या मेळाव्यात राज ठाकरे काय बोलणार आता याचीच उत्सुकता सर्वांना लागलेली. पण तथापि दरम्यान पाहिलं तर राज ठाकरे यांनी भाकरी फिरवली असून मनसेचे पक्ष संघटनेत मोठे बदल झालेले पाहायला मिळतात. अशात यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा.